नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वचनविचार भाग 2. वचन विचार भाग 2. भाग 1 आपण पाहिलेलाच आहे. भाग 1 मध्ये आपण पाहिलेला आहे <clears throat> वचन म्हणजे काय, वचनाचे प्रकार किती आहेत, संस्कृतमध्ये वचने किती आहेत, मराठीमध्ये वचने किती आहेत, हे आपण पाहिलेलं आहे. त्या गोष्टीचा आपण थोडक्यात आढावा घेऊया, त्यामुळे तुमची रिव्हिजन होईल. तर मराठीत 2 वचने आहेत, एक वचन आणि अनेक वचन. संस्कृतमध्ये 3 वचने आहेत, एक वचन, अनेक वचन व द्विवचन. द्विवचन. अनेक वचनालाच बहुवचन असे देखील म्हणतात. या अनेक वचनालाच बहुवचन असे देखील म्हणतात. तर वचन म्हणजे काय? वचन म्हणजे नामाच्या ठिकाणी संख्या सूचनाचा जो एक धर्म आहे त्याला वचन असे म्हणतात. हे आपण वचन विचार भाग 1 मध्ये पाहिलेलं आहे. तर आजच्या भागामध्ये भाग 2 मध्ये स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचने कसे होतात, त्याला कोणते नियम आहेत ते आपण भाग 2 मध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्त्रीलिंगी नामाची अनेक वचने, स्त्रीलिंगी नामाची अनेक वचने कशी होतात व कोणत्या नियमाने होतात ते आज आपण पाहणार आहोत. मागील भागामध्ये आपण पुल्लिंगी नामाचं पाहिलेलं आहे. पुल्लिंगी नामाचं आकारांचे एकारांत होते व आकाराशिवाय इतर नामाची रूपे दोन्ही वचनात सारखेच राहतात, हे आपण पुल्लिंगी नामाचा नियम पाहिलेला आहे. आज पाहणार आहे आपण स्त्रीलिंगी नामाचा नियम. अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन, अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कधी कधी आकारांत होते तर कधी कधी इकारांत होते. काय होते? स्त्रीलिंगी नामाचे अकारांचे आकारांत व कधी कधी इकारांत होते. ते कसे होते उदाहरणाद्वारे आपण ते समजून घेऊया. पुढे आहे वेळ, वेळा. आपण काय पाहिलं होतं की अकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन आकारांत होते. अ चा आ हे बघू शकता तुम्ही. वेळ या ठिकाणी अ चा उच्चार होतो. वेळा अनेक वचन वेळा, वेळा या ठिकाणी आचा उच्चार होतो. वीट, विटा याचे देखील त्याच प्रकारे आहे. भिंत, भिंती या ठिकाणी बघू शकता तुम्ही भिंत, भिंती. तर अकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन कधी आकारांत होते तर कधी कधी इकारांत होते. हा नियम इथे लागू पडतो. तर बघू शकता इथं अ चा उल्लेख होतो एक वचन ठिकाणी आणि अनेक वचन ठिकाणी एचा इकारांत होते. या ठिकाणी भिंत, भिंती अकारांचे इकारांत झालेले आहे. या ठिकाणी तोच नियम आहे. केळ, केळी. पुढे आहे विहीर, विहीर या ठिकाणी अकारांचे इकारांत झालेले आहे. म्हैस, म्हशी. अकारांत इकारांत म्हणजे काय? या ठिकाणी शेवटी अ चा उल्लेख होतो ना. म्हैस, म्हैस अ आणि म्हशी, म्हशी या ठिकाणी याचा उल्लेख म्हणजे अकारांचे इकारांत होते. पुढे चूक, अकारांचे आकारांत झाले चुका. सून, सुना. मित्रांनो, इथे तुम्ही काळजीपूर्वक व्हा. वीट इथे दुसरी वेलांटी आहे. इथे विटाला अनेक ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी पहिली वेलांटी झालेली आहे. तसेच चूकला एक चूक हा शब्द एक वचनामध्ये दुसरा उकार आहे, परंतु अनेक वचना ठिकाणी याला पहिला उकार आलेला आहे. तुम्ही काळजीपूर्वक पहा. सून, सून या ठिकाणी देखील तसं झालेलं आहे. सून हा शब्द एक वचन आहे, याला पहिला उकार आहे, सॉरी दुसरा उकार आहे, पण सुना या ठिकाणी त्याचा पहिला उकार झालेला आहे. हे तुम्ही काळजीपूर्वक पहा. विहीर, विहीर हा शब्द देखील तुम्ही काळजीपूर्वक पहा. विहीर हा शब्द एक वचनी आहे, या ठिकाणी हेला याला दुसरी वेलांटी आहे, परंतु अनेक वचन या ठिकाणी विहिरीला हला पहिली वेलांटी आहे. हे तुम्हाला कन्फ्यूज करू शकतो, तुम्ही हे काळजीपूर्वक पहा. विहीर, वीट, चूक, सुना हे शब्द तुम्ही काळजीपूर्वक पहा, कारण की या ठिकाणी वेलांटी उकारामध्ये जरी फरक पडला तर तुमचं उत्तर चुकू शकतं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण काय पाहिलेलं आहे की अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आकारांत होते, कधी कधी इकारांत होते, हे आपण आता पाहिलेलंच आहे. पुढे आहे य नंतर ई आल्यास, य नंतर ई आल्यास उच्चारात एचा लोप होतो. य नंतर ई आल्यास उच्चारात एचा लोप होतो. उदाहरणार्थ गाय, या ठिकाणी एचा लोप होऊन इथे काय झालेला आहे? गायी. सोय, या ठिकाणी झालेला आहे सोयी इत्यादी प्रकारे. पुढे आहे पुढचा नियम आहे, पुढचा नियम आहे आकारांत स्त्रीलिंगी तत्सम नामाचे अनेक वचन एकवचनासारखेच राहते. जे आकारांत स्त्रीलिंग तत्सम नामे आहेत, तत्सम नामे म्हणजे काय? संस्कृतमधून मराठी जसे तसे आलेल्या शब्दाला तत्सम शब्द किंवा तत्सम नाम असे म्हणतात. परंतु त्यामध्ये जर का बदल झाला त्यास तद्भव असे म्हणतात. तद्भव याचा आपण पुढील भागामध्ये अभ्यास करणारच आहोत आपण, तात्पुरतं तुम्हाला हे सांगितलेलं आहे. नियम काय आहे की आकारांत स्त्रीलिंगी तत्सम नामाचे अनेक वचन एक वचनासारखेच राहते. ते कसे, ते आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. ही तत्सम नाम आहे सर्व. भाषा एक वचन आहे, त्याचं अनेक वचन भाषाच राहते. पूजा, पूजेचं अनेक वचन देखील पूजाच राहते. सभा एक वचन, अनेक वचन सभाच. दिशा एक वचन, अनेक वचन दिशाच. आज्ञा आज्ञा, विद्या विद्या, या प्रकारे. मित्रांनो, आता आपण पाहिलं आहे की आकारांत स्त्रीलिंगी तत्सम नामाचे अनेक वचन एक वचनासारखेच राहते. आकारांत स्त्रीलिंगी तत्सम नामाचे अनेक वचन एक वचनासारखेच राहते. पुढे आहे पुढचा नियम आहे इकारांत नामाचे अनेक वचन एकारांत होते. इकारांत नामाचे अनेक वचन इकारांत होते. स्त्रीलिंगी इकारांत नामाचे, स्त्रीलिंगी इकारांत नामाचे अनेक वचन एकारांत होते. हे कसे ते उदाहरणाद्वारे पाहूया. नदी, नदी या ठिकाणी एचा उल्लेख झाला, शेवटी ई असा उच्चार होतो ना, नदी. नदीचं अनेक वचन होतं नद्या, या ठिकाणी याचा उल्लेख होतो, इकारांचे एकारांत झाले. बी बिया, स्त्री स्त्रिया, काठी काठ्या, भाकरी भाकऱ्या, लेखणी लेखण्या इत्यादी. तर मित्रांनो, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते, हे तुम्ही लक्षात घ्या. पण या गोष्टीला देखील काही अपवाद आहेत, या नियमाला देखील काही अपवाद आहेत. मित्रांनो, तुम्ही काय करचाल, हे दासी आहे, तुम्ही म्हणताल की हा शब्द स्त्रीलिंग आहे, याचा अनेक वचन दासी असे होईल. दासी हा शब्द एक वचनी आहे आणि याचा अनेक वचन तुम्ही दासी असं म्हणताल, परंतु हे चुकीचं आहे. हा तुमचं म्हणणं बरोबर आहे की नियम हा इकारांचे एकारांत होतो, परंतु या देखील गोष्टीला देखील अपवाद आहे. या ठिकाणी दासी, दासी याचं अनेक वचन दासी असेच होईल, दास्या होणार नाही. तुम्ही जर दास्या केलं तर तुमचं उत्तर ते चुकणार आहे. तसेच दृष्टी, दृष्टीचं देखील अनेक वचन दृष्टीच होईल, दृष्ट्या होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. याला देखील अपवाद आहेत. कशाला? एकारांत स्त्रीलिंग एकारांत नामाचे अनेक वचन एकारांत होते, हे बरोबर आहे. पण या गोष्टीला देखील काय अपवाद आहे ते आपण या ठिकाणी दासी व दृष्टी या उदाहरणाद्वारे आपण समजून घेतलेलं आहे. पुढे आहे नियम, पुढचा नियम, उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते, ते कसे ते आपण उदाहरणाद्वारे पाहूया. नियम काय? उकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन वाकारांत होते. सासू या ठिकाणी ओचा उल्लेख झालेला आहे, तर अनेक वचन सासवा, वा या ठिकाणी उकारांचे वकारांत झाले. पिसू हा शब्द एक वचनी आहे, त्याचं अनेक वचन पिसवा, उकारांचे वकारांत झाले. त्याच प्रकारे जाऊ जावा, उ उवा, जळू जळवा. तर मित्रांनो, या नियमाला देखील अपवाद आहेत. काय, कोणत्या नियमाला की उकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन उकारांचे वकारांत होते. उकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन वकारांत होते, या गोष्टीला देखील अपवाद काय आहेत? काय अपवाद? जसे की वाळू, वाळू या शब्दाचे अनेक वचन वाळू असेच होईल, त्याचे वाळवा असे होणार नाही. तसेच वस्तू, वस्तू याचे अनेक वचन वस्तू असेच होईल, वस्तुवा असे होणार नाही. म्हणून उकारांचे वकारांत होते, याला देखील अपवाद आहे.
पुढे आहे, ओकारांत स्त्रीलिंगी शब्द बायको असून, ओकारांत स्त्रीलिंगी शब्द बायको असून त्याचे अनेक वचन बायका असे होते. काय होते? बायको को ओचा या ठिकाणी उल्लेख होतो, म्हणजे ओकारांचे ओकारांत, ओकारांचे आकारांत होते. बायकोचे बायका आकारांत झाले ना या ठिकाणी, बायका असे होईल. तर मित्रांनो, वचन विचार भाग 2 मध्ये आपण स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन करताना कोणते कोणते नियम कसे होतात ते आपण एकदम डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. तर आपला पुढचा भाग असणार आहे वचन विचार, वचन विचार भाग 3. तो नपुसकलिंगी नामाचे अनेक वचने कसे होतात, त्याचे नियम काय आहेत. नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कसे होतात, त्याचे नियम, अपवाद हा आपण वचन विचार भाग 3 मध्ये पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू पुन्हा असेच एका वचन विचार भाग 3 या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.